आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही.
ती गोड आठवण, ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा, खारीच्या दातांनी शेर केला लिमलेच्या गोळ्या, कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मगाशी मी उल्लेख केला तसं मूर्ती लहान पण कीर्ती महान. मी कदम सरांना विनंती.
करते की.
म्हणजे तर एका वर्गाचं क्लास टीचरशिप दहावीच्या मी करायचो आणि दुसऱ्या वर्गाचं क्लास टीचरशिप भालेराव सर. भालेराव सरांचा आणि माझा या क्षेत्राशी संपर्क जो आला आहे, शाखेबद्दल माझ्या मनामध्ये इतकं प्रेम होतं की गाढवे सर म्हटल्याप्रमाणे या शाळे रयतमध्ये या शाळेसारखी दुसरी शाळांचं काय पटेना त्यांचं. दोन्ही तुकडे आले ना अहो. नेहमी ते म्हणायचे मला ही शाळाच नको, वैतागून म्हणायचे. पण मी त्यांना बाजूला घ्यायचो आणि त्यांना शाळेबद्दलच्या निरनिराळ्या गोष्टी सांगायचो आणि त्याचा परिणाम असा झाला, गाढवे सर गणिताचं काम करत होते, भालेराव सर इंग्रजीचं काम करीत होतो करीत होते. तर ही अत्यंत गुणी माणसं त्या शाळेला विद्यालयाला मिळालेली होती. आमच्याच बरोबरीनं काम करणारे झांजरे मामा आज ते माळिनी या ठिकाणी जवळ काही गुण होते. आमचे वाघ मामा त्यांनी आणि त्या पवार सरांच्याच मला वाटतं काळात.
सर, एक गोष्ट या ठिकाणी बोलायची राहून गेली की बहुतेक शाळांचा शंभर टक्के निकाल लागतो, पण एकोणीसशे नव्याण्णव साली का वर्गात पाऊल टाकला का विद्यार्थी हाय त्या जागेवर स्टॅच्यू व्हायचा, एवढी त्यांची दहशत होती. आणि मी त्यांना सांगितलं की सर तुम्ही एक काम करा, पाया पडतो मी, पण आमच्या पोरांना काय तुम्ही मारू नका. शंभर टक्के निकाल लावायची जबाबदारी आमची सगळ्यांची सामूहिक आहे. पण त्या दिवसापासून सर नाईट स्टडीला शनिवार असला किंवा रविवार असला, इंडिया पाकिस्तान वर्ल्ड कप चालू होता त्यावेळेला, पाकिस्तानची मॅच असू नाही तर कोणती मॅच असू दे, ते सर आमच्याबरोबर बघायचे. एखादा आवडीचा पिक्चर असला तर ते आम्हाला सगळ्यांना अभ्यास बंद करून बोलवायचे. एक दिवस नितीन तळपे आणि दोन तीन कार्यकर्ते पिक्चर बघायला आले.
श्रीराम विद्यालयाच्या दूध गाडीत टेम्पोत एकत्र यायचो, चर्चा व्हायची कोणाला विषय कसे गेले आणि मॅथ्स जाणार नाही याची खात्री होती, कारण गारवे सर लागण्याचं कारण तुम्ही सुद्धा होते. बी ऑनेस्ट हा, सरांनी जेवढे पासिंगला मार्क्स लागतात ना, जे मुलं होणार नाहीत त्यांना थोडीफार मदत केलेली आहे. चला निदान टिकाऊ हा याचं हे याचं हे, ते फार मोठं श्रेय आहे शंभर टक्के रिझल्ट लागण्यामागचं. आणि मला सांगायला आणि फोटो तर होणार आहे, पण हरी मामा आणि झांजरे मामा थोडंसं बोलतील. एवढी छान एक स्वतःला प्राऊड फील करा, थोडं स्वतःची पाठ थोपटून घ्या.
बोला बोला बोला.
सांगते मी की एवढे चांगले शिक्षक लाभायला पण नशीब लागतं आणि आपण खूप नशीबवान आहोत.
पिंपळगावला आलो. पिंपळगावला आल्यानंतर पहिल्यांदा मी त्यावेळेला सुट्टी होती, जून एक जून पाच जून शहाऐंशीला मी पिंपळगावला हजर झालो. त्यावेळेला सुट्टी होती. त्या सुट्टी आमच्या पिशवी एक द्यायची आणि काय तुला धान्य न्यायची ते ने, गहू न्यायची किंवा काय असं काय असेल ते ने. आणि दुसरा एक आमचा गावातला बालची म्हणून आम्ही जर हातात दिलं तर आपण काही खरं नाही, म्हणून त्यांनी सगळ्यांनी मला हे केलं.
माझ्या तुम्हाला वाटत असेल मी वाघमाने लय मारला मला, पण नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय श्रीराम.
म्हणजे इथं अरुण मामा आणि संतोष मामा आणि माझी मम्मी यांचा साडे अकरा ते साडेबारा वाजेपर्यंत रात्री फोन चालायचा, हे असं करायचंय तसं करायचंय. या ठिकाणी ऑर्गनाईज केला होता. सचिन मामा मला ओळखत नसतील पण मी त्यांना ओळखते. आणि पहिली गोष्ट म्हणजे तर मी पण या शाळेत शिकलेली आहे. साधारणतः दुसरीपासून ते सातवीपर्यंत मी पिंपळगावला शाळेला होते, त्याच्यामुळे मला सगळेच जण माहिती आहेत. तर तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. सर्वांनी सगळ्यांनाच माहिती आहे, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा हे सुंदर असं गाणं वैभव सरांनी शिकवलंय. फक्त
सारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तर या ठिकाणी आपल्या या ठिकाणी श्रीराम विद्यालय पिंपळगाव खडकीची एकोणीसशे नव्याण्णवची बॅच होती. तर मला वाटतं मराठमोळ्या पद्धतीने आपण थोडीशी कार्यक्रमाला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूया. तर सर्वांनी जरा थोडंसं मोठ्याने बोला. नमस्कार. फक्त आमच्या जेंट्स लोकांचाच आवाज, इकडे लेडीजचा आवाजच नाही. नमस्कार, मोठ्याने जरा नमस्कार. नमस्कार, स्वागतम, सुस्वागतम, अभिनंदनम, जय श्रीकृष्ण, जय श्रीराम, हॅलो अँड welcome. तर आज या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता. तुम्ही जरा सगळेच जण भुकेच्या आहारी गेलेले आहात, बरोबर ना? सगळ्यांनाच भूक लागली आहे, पण थोडीशी वॉर्मअप एक्सरसाइज घेऊया. सर्वांनी आपल्या दोन्ही हात वरती करा, थोडासा डावा आणि उजवा दोन्ही हात वरती करायचा आहे. एक बोलल्यानंतर एक टाळी वाजवायची, दोन बोलल्यानंतर दोन टाळी वाजवायची, अशी रिदम मध्ये तुम्हाला क्लॅप वाजवायचं. ठीक आहे? एक, दोन, ओके, दोन बोलले की दोन टाळी, ठीक आहे, रिदम मध्ये. ओके, एक, दोन, तीन, चार, पाच. आता जोरदार टाळी होऊन जाऊ द्या. मला असं वाटतंय आता कुठेतरी आपल्या इथे टाळ्यांचा पाऊस पडलेला आहे. ठीक आहे, तीन, चार, चुटकी वाजवायची. Okay, one two three four, one two three four. आता माझा आवाज जसा वाढेल तसं तुमची चुटकी आणि टाळ्या वाजतील. ओके, वन टू, हळू वाजवायच्या होत्या. One two three four, one two three. या ठिकाणी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात इथे गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने झालेली आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देवो सर्व कार्येषु सर्वदा. या गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने खऱ्या अर्थाने सर्वांचा बोलते आणि थांबते.
शिक्षणाने माणूस घडतो आणि सौंदर्य मनातलं असावं, जे मी जपण्याचा प्रयत्न करतो. डस्टर असायचं छडी म्हणून, क्वांटिटी माहीत नसायची, किती पडू शकतात.